ईस्ट दादर ईस्टचा ब्रिज तुम्हाला आता दिसला आहे. त्या ब्रिजवरनं खाली उतरल्यावर डायरेक्ट हे कीर्ती दुकान दिसेल. त्याच्यासमोर पुढे चालत आलात की तुम्हाला कैलास लस्सीवाला दिसेल. आता तुम्हाला दाखवते कैलास लस्सीवाला आता येईल. हा बघा, हे कैलास मंदिर लिहिलंय, पण हे कैलास लस्सीचं दुकान आहे, कैलास मंदिर लस्सी. आणि ह्या कैलास मंदिर लस्सीच्या इकडनंच डायरेक्ट सरळ चालत जायचं, त्याच रोडने पुढे त्यालाच धरून सरळ पुढे चालत जायचं की तुम्हाला ही S B I A T M दिसेल. त्याच्यानंतर तिकडनं सरळ पुढे गेलं साईबाबांचं मंदिरच दिसेल. तिकडनंच कैलास लस्सीवाल्याच्या तिकडनं सरळ चालत जायचं आणि तिकडनं पुढे चालत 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 गेल्यावर तुम्हाला हे भरतक्षेत्र दुकान दिसेल. भरतक्षेत्राची दोन दुकान आहेत समोरासमोर. ह्या मधल्या रोडनेच सरळ चालत जायचं पुढे. पुढे खूप चालत गेल्यावर तुम्हाला शंकराचं मंदिर हे उजव्या साईडला दिसेल आणि त्याच्या समोरच हे माऊली दुकान दिसेल. म्हणजे माऊली हे डाव्या साईडला आलेलं आहे आणि समोर क्रॉस करून जायचं. क्रॉस करून गेल्यावर माऊलीच्या समोरच वस्त्रम नावाचं हे दुकान आहे. वस्त्रम नावाचं दुकान हे शिवनेरी बिल्डिंगीत आहे. तर हे वस्त्रम जे दुकान दिसतंय तिथे जात आपण आज आपण जाणार आहोत. तर हे शिवनेरी बिल्डिंग आहे ही म्हाडाची. तर ह्या शिवनेरी बिल्डिंगमध्येच खाली वस्त्रम नावाचं दुकान आहे. हार्डली स्टेशनपासून तुम्हाला दहा मिनिटं लागतील चालत जायला. तर तुम्ही सरळ चालत गेलात ना की तिथे कोणालाही शिवनेरी बिल्डिंग विचारली तर कोणीही सांगेल. तर चला आता आपण जाऊया वस्त्रम या दुकानात.
हाय गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर ईस्टला हिंदमाताला. सो हे तुम्ही बघताच आहात, वस्त्रम शॉप आहे. इथे लेडीज वेअरच क्लोथ्स मिळतात. सो आता तुम्ही इथे बघताच आहात, या साईडला हे ओनर आहेत या शॉपचे. सर, तुमचं नाव सांगता?
जय.
ओके, सो तुमच्याकडे कोणकोणते टाईप्सचे ड्रेसेस मिळतात?
शरारा में है, वन पीस है, इंडो वेस्टर्न में है, टू पीस है, टू पीस है, थ्री पीस है.
ओके, सो
कॉटन कॉटन में भी मिलेगा, मसलिन में भी मिलेगा, सिल्क में भी है, चोली में भी है और सब आइटम में कलर्स वगैरह भी है, डिज़ाइन भी है और सब पे टेन परसेंट डिस्काउंट भी है.
टेन परसेंट डिस्काउंट है आपके यहाँ?
हाँ, सब सब कोई भी आइटम लो.
और सब फैशनेबल ड्रेस आपके यहाँ, डिजाइनर वगैरह सब मिलेंगे.
इंडो वेस्टर्न है, चोली में
जैसे मतलब ऑनलाइन जैसे दिखते हैं वैसे ड्रेस भी आपके यहाँ मिलते हैं?
सब सब वेराइटीज मिलेगी,
ओके.
तो सबके ऊपर ten percent discount आप.
सबके ऊपर ten percent off.
Okay, so ये डिजाइनर साड़ी अभी ट्रेंडिंग है, तो ये भी चल रही है. सो इसमें कौन कौन से कलर्स आपके यहाँ पे हैं?
इसमें ब्लू है, ऑनियन है, पीच कलर है, पिंक कलर है और हर डिज़ाइन में मोस्टली तीन से चार कलर्स आएंगे।
ओके,
और हर अभी साड़ी है तो उसमें पंद्रह से बीस डिज़ाइन है। रेडी टू वेयर साड़ी है, अभी न्यू कॉन्सेप्ट है, बहुत अच्छा चल रहा है।
इसका प्राइस क्या होगा?
ये वन नाइन नाइन फाइव का है।
वन नाईन नाईन फाय का. वाव, मस्त आहे.
वाव.
याचं क्वालिटी पण खूप छान आहे, शायनिंग पण खूप छान येते आणि हे डिझायनर पीस आहे आणि हे ट्रेंडिंग आहे. मोस्ट ऑफ लोक आजकाल ही अशी फॅशनेबल साडी ट्रेंडिंग वेअर करतात. आणि हे यांची एक खासियत आहे की या शॉपमध्ये एव्हरी क्लोथ्सवर तुम्हाला टेन पर्सेंट डिस्काउंट मिळेलच. या साडीची इथे प्राइस आहे one nine nine five. So या साडीची आता इथे प्राइस आहे, बट तुम्ही बाहेर दुकानात कुठेही गेलात तर ह्याच्यापेक्षा डबल प्राइसने विकतात, पण इथे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मिळू शकते. आणि सेकंड थिंग, ही साडी तुम्हाला I think so fifteen हंड्रेडपासून इथे स्टार्ट होते. मग जसं जसं ह्याच्यामध्ये व्हेरिएशन्स येतात तसं तसं ह्याची प्राइस पण वाढत जाते.
ये इंडो वेस्टर्न है, इसमें तीन से चार अलग अलग डिज़ाइन भी आएंगी और डिफरेंट कलर्स भी मिलेंगे। ये अभी बहुत ट्रेंडिंग आइटम है, बहुत अच्छा चल रहा है।
और इसके साड़ी के ऊपर भी जैकेट मिलता है ना?
हाँ, इसमें भी जैकेट वाला पैटर्न आएगा, कम से कम इसमें भी पाँच से सात जैकेट वाली आइटम है।
अच्छा, वो जैकेट सब भरा हुआ डिजाइन.
हाँ हाँ हाँ,
ओके, सो ये कौन सा कपड़ा है? ये इंडो वेस्ट जॉर्जेट के ऊपर.
ये जॉर्जेट के ऊपर है। हाँ, जॉर्जेट आएगा, शिफॉन आएगा, क्रेप आएगा, इसमें सब डिफरेंट वेराइटीज़ के हिसाब से डिफरेंट मटेरियल आएगा।
ओके, और ये भी कौन कौन से डिजाइन्स है?
और इसमें शरारा है, इसमें तीन कलर्स है, ये भी अभी बहुत ट्रेंडिंग आइटम है। फिर ये चोली है, इसमें दो वेरिएंट है, एक इसमें जैकेट वाला भी है, दूसरा इसमें विदाउट जैकेट है।
हम्म
इसमें कम से कम पाँच से छः कलर्स हैं और एल से थ्री एक्सएल तक साइज मिलेगा,
ओके, सो आपके पास ऑल साइज भी अवेलेबल है different different ड्रेसेस के लिए.
all size available है। ये थ्री थाउजेंड फोर हंड्रेड का है
ओके,
और ये वाला थ्री थाउजेंड का है। इसमें हाँ, इसमें भी तीन कलर है, रानी आएगा, येलो आएगा।
ये थ्री थाउजेंड. और इसका क्या है?
ये कॉटन में है, गरारा में, इसमें दो तीन वेरिएंट अलग आएंगे अलग अलग वर्क के साथ। वन नाइन नाइन फाइव की रेंज है। इसमें आपको कम से कम पाँच से सात डिज़ाइन देखने मिलेंगे।
वाह, मस्त है.
मल कॉटन मटेरियल आएगा,
कलर व्हाइट ही रहेगा और डिजाइन अलग रहेंगे क्या?
वाइट कलर रहेगा, डिज़ाइन अलग रहेगा, दूसरी डिफरेंट डिज़ाइन में डिफरेंट कलर्स भी रहेंगे। और एक ये भी अच्छा चल रहा है मल कॉटन में, इसमें पांच कलर है, अनारकली पैटर्न है, नीचे पैंट है और दुपट्टे के साथ आएगा, थ्री पीस सेट है पूरा।
थ्री पीस सेट है,
हाँ हाँ, कॉटन के लिए अभी गर्मी के हिसाब से बहुत अच्छा है, मल कॉटन है।
क्या अच्छा है ना, गर्मी के हिसाब से अच्छा है. इसका क्या प्राइस होगा?
ये टू थाउजेंड का है।
टू थाउजेंड में अच्छा है.
Two थाउजेंड.
कपड़ा पण चांगला आहे, जाड आहे, मस्त आहे, हलका आणि एकदम.
ओढणी पण आहे, पायजमा पण आहे.
और ये क्या है बाजू का?
ये लखनवी वर्क है, पैंट टॉप दुपट्टा, ये भी मल कॉटन में ही है, थ्री पीस है। इसमें एक पिंक कलर भी बहुत मस्त है। लखनवी वर्क है, मल कॉटन है।
मल कॉटन है और लखनवी वर्क है.
हाँ, थ्री पीस सेट है. हाँ, वो सब कुर्तीस है, वो नाइन नाइन्टी फाइव की रेंज में है। उसमें सब M to five X L size मिलेगा।
ओके.
वो भी गर्मियों के लिए बहुत अच्छा है। ये चोली है, थ्री पीस है जैकेट के साथ, इसमें चार कलर्स है। ये टू फोर नाइन फाइव की रेंज है। इसमें दो वेरिएंट है, एक वन पीस भी है और चोली भी है। फिर ऐसे में क्रॉप टॉप चाहिए तो भी मिल जाएगा। ऐसे में प्रिंसेस कट में भी है। ये भी एक चोली में बहुत अच्छा वेरिएंट है। ऐसे में भी मिलेगा प्लाजो के साथ क्रॉप टॉप में। पैंट स्टाइल में चाहिए तो फिफ्टीन हंड्रेड से स्टार्ट है। ये वन पीस आएगा, इसमें भी फोर कलर्स है। फिर ये जैकेट वाला आइटम है, ये वन नाइन नाइन फाइव की रेंज है। इसमें पांच डिज़ाइन है और हर डिज़ाइन में फोर कलर्स है। ये नाइन नाइन्टी फाइव में कॉट सेट है, इसमें भी चार डिज़ाइन है, प्लाजो के साथ है। वो फिफ्टीन हंड्रेड की रेंज है, टू कलर्स है उसमें, सिल्क में आएगा प्योर। फिर ये अभी बहुत ट्रेंडिंग आइटम है, इसमें दो वेरिएंट है, क्रॉप टॉप जैकेट है और एक चोली भी है। हर डिज़ाइन में चार चार कलर्स है और ये थ्री थाउजेंड फोर हंड्रेड की रेंज में है। ये उसका दूसरा वेरिएंट है, जो प्लाजो में दिखाया था ना, वो सरारा में आएगा।
हम्म
फिर ऐसे में चोली टाइप में चाहिए तो भी मिलेगा, twenty seven to three thousand की रेंज में बहुत वेराइटीज़ है। ये पार्टी वेयर कॉन्सेप्ट है और इसमें हर डिज़ाइन में पांच पांच कलर्स, डिफरेंट वेराइटीज़ मिलेंगे।
ये बांधणी है क्या?
ये कौन सा?
हाँ, ये बांधनी मिलेगा। ये मसलिन के ऊपर है, pant top dupatta, three piece set आएगा।
हम्म, और ये okay, बहुत सुंदर है.
इसमें मेरे पास पंद्रह डिज़ाइन है और सेवनटीन नाइन्टी फाइव की रेंज है। एकदम कूल मटेरियल आता है इसका।
वाह, मस्त रेंज है. ये भी सेवेंटी नाइन.
हाँ, सेवनटीन नाइन्टी नाइन।
ये कलर बहुत अच्छा है, मोरपीसी कलर है.
इसमें कम से कम फिफ्टीन डिज़ाइन अवेलेबल है।
ये धूपछाव है क्या?
हाँ,
थोड़ा धूपछाव है ना? और आप दस टक्के देते हो सूट.
टेन परसेंट है।
हाँ, अच्छा है, बहुत सुंदर है. इस
शरारा गरारा में आएगा। इसमें हमारे पास L to five X L size available है। दो कलर्स है, दो डिज़ाइन है, सब में डिफरेंट डिज़ाइन आएंगी। शरारा गरारा में बहुत ट्रेंडिंग वेराइटीज़ है। अभी ये भी बहुत अच्छा चल रहा है। फोर कलर्स है, फुल डिवाइडर है, हैंडवर्क किया हुआ है। एक ये भी आइटम बहुत अच्छा चल रहा है, तीन कलर है इसमें। ये भी वैरायटी ट्रेंडिंग है। ऐसे में आपके कम से कम बीस एक डिज़ाइन मिलेंगे शरारा गरारा पेप्लम में, डिवाइडर में।
वो ड्रेस की क्या प्राइस होगी?
ये वन पीस आएगा, इसमें भी थ्री कलर्स है।
ओके, इनकी प्राइस क्या रहेगी?
Price mostly twenty five hundred से स्टार्ट है। Sharara, gharara, divider, choli, one piece. Mostly Indo western में जाएंगे, पार्टी वेयर सेक्शन में जाएंगे तो ट्वेंटी फाइव हंड्रेड से स्टार्ट है।
Okay.
Three thousand four hundred का आएगा।
Three thousand four hundred.
हाँ, टेन परसेंट ऑफ हो जाएगा सब वेराइटीज़ में।
अच्छा.
सभी मल कॉटन में है, इसमें कम से कम बीस से पच्चीस डिज़ाइन मिलेंगे। थ्री पीस सेट आएगा, pant top dupatta, one four nine five की रेंज आएगी। फिर ऐसे में आपको कॉट सेट्स वगैरह चाहिए तो नाइन नाइन्टी फाइव से स्टार्ट है। इसमें डिफरेंट डिज़ाइंस वगैरह कलर्स वगैरह मिल जाएंगे। ऐसे में सिल्क में चाहिए तो ऐसे में सिल्क में चाहिए तो सिल्क में भी है। सब में mostly two two three colours मिलेंगे। डिज़ाइन भी है, कॉटन में, मसलिन में, वर्क में, ये सब मसलिन में भी है।
ये मसलिन में है.
हाँ, ये मसलिन वाला है.
ओके, सो ये हम लोग को थोडा खो- अ, दिखाना भाई आप जरा.
हाँ
तो हा बघा, मगाशी आपण सा- दाखवलं तुम्हाला डोअरवरती. मी त्यांना विचारलेलं, मला बघायचाच आहे हा ड्रेस, खूप सुंदर दिसतोय. सो दादा, याची प्राइस काय आहे?
ये ma'am one four nine five आपको आएगा.
वाव, मस्त आहे ह्याचे फ्लावर्स वगैरे.
फुल फैंसी दुपट्टे के साथ भी है.
हे बघा, दुपट्टा पण आहे.
दुपट्टा पण मस्त आहे, फॅन्सी आहे. वाव, सुपर्ब.
दोन मिनिट, पंखा.
इसमें और डिजाइन्स भी मिलेंगे आपको.
छान आहे. ओके.
और ये दुप हे मस्त आहे ना, पॅन्ट आहे.
ये पैंट है.
लेंगा मस्त आहे.
आणि दुपट्टा पण किती सुंदर आहे बघ ना.
दुपट्टा पण मस्त आहे, सुपर्ब आहे. दुपट्टा पण मस्त आहे, लेंथ पण प्रॉपर आहे दुपट्ट्याची आणि ह्याच्यावरची डिझाईन तर खूपच सुंदर दिसते, तुम्ही बघू शकता एक एक सुपर्ब आहे.
सुंदर आहे ना दुपट्टा.
आणि ह्याची प्राइस पण पंधराशे आहे. अफोर्डेबल रेंजमध्ये थ्री पीस सूट मिळतोय, अजून काय हवं?
आणि कुठेही तुम्ही ना ते कुठे बाहेर फिरायला गेलात कुठे तरी सुंदर घालून जाऊ शकता. खूपच सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये साईज कितीची येते?
M to five X L.
M to double X है, five five X.
Five.
M to five X L ह्याची साईज येते.
सुंदरच आहे.
सो हे बघताय तुम्ही, ह्याच्या हा कॉट सेट आहे, टू पीस सूट आहे आणि ह्याची प्राइस किती आहे?
सोलह सौ।
सोळाशे रुपया. आणि ह्याच्यामध्ये मीडियम मीडियम पण भेटेल, से डबल एक्सेल भेटेल.
मीडियम से डबल एक्स एल.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स पण खूप आहेत. सो ह्याच्यामध्ये कल दोन कलर अवेलेबल आहेत, एक राणी कलर आहे आणि एक ग्रीन कलर आहे आणि हे सोळाशे रुपयात तुम्हाला भेटतील. मस्त आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल, पार्टी वेअरसाठी तर खूप छान दिसेल हा. सो मगाशी आपण टॉप बघितला, आता हे त्याचं बॉटम आहे. पॅन्ट पण खूप छान आहे, त्याचा कपडाही खूप छान लागतोय हाताला, तुम्ही मी फील करू शकते, खूप छान आहे क्लोथ. आणि त्याबरोबर हे खाली डिझाईन पण खूप छान त्यांनी केलेली आहे, त्यामुळे अजून उठावदार दिसतोय.
पंद्रह सौ.
वाव, ये मस्त आहे, हे खूपच बांधणीच आहे, राइट? कौन सा कपड़ा है ये?
मसलिन फैब्रिक आएगा।
अच्छा, इसका साइज कौन कौन से मिलेंगे?
एम से फाइव एक्स एल तक।
एम से फाइव एक्सएल तक. और इसका प्राइस क्या रहेगा?
ये सत्रह सौ की रेंज आएगी।
सतरा सौ की. वाव, मस्तच दिसतोय. ह्याच्यावरती शायनिंग असं चमकतंय तर अजूनच ते अट्रॅक्टिव्ह वाटतंय. वाव. हा थ्री पीस सूट आहे.
थ्री पीस थ्री पीस है। हाँ
ओके, सो ये बॉटम आहे का लेंगा?
हाँ ये बॉटम आएगा, स्ट्रेट पैंट आएगा।
Straight pant.
हाँ, ये ओढ़नी आएगा।
बांधणीची ओढणी पण आहे, ह्याने तर अजून अट्रॅक्टिव्ह वाटतंय ते.
हाँ, ओढ़नी है।
शोभा जास्त ओढणीनेच येते, इतकी सुंदर दिसते. Wow, superb.
अनारकली
मगाशी तुम्ही त्या साईडला बघितलं, तिथे कॉट सेट होतं, थ्री पीस सूट होते, पंजाबी वेगळे ड्रेसेस होते. सो या साईडला हे इंडो वेस्टर्न थोडे डिझायनर पीस आहेत. सो वेडिंगला या रिसेप्शन फंक्शन्सला तुम्ही इथे वेअर करू शकता. असे खूप छान प्रकारचे ड्रेसेस आहेत. सो सर, यांचे प्राइस काय आहे?
three two nine five.
Three two nine five. So ह्याच्यामध्ये कोणकोणती साईज भेटू शकते available?
L, X L, double X L, three X L सब साइज मिलेगा और थ्री कलर्स भी है.
सब साईज, ओके. ह्याच्यात कलर्स पण येतील. वाव, टॉप भेटेल, त्याच्याबरोबर हा दुपट्टा सुद्धा आहे आणि हे खूप छान ह्याचं कॉम्बिनेशन यांनी करून दिलेलं आहे थोडं डिफरंटली. आणि हे खालती लेहंगा आहे. सो तुम्ही बघताय, हे थ्री पीस सूट आहे आणि ह्याच्यामध्ये कलर पण तुम्हाला भेटतील. आणि हे असे बरेचसे डिझायनर पीसेस आहेत इथे. आणि आता हे बघा, हा वेगळा अजून एक पॅटर्न आहे. तुम्ही बघताय, हा थ्री पीस आहे, दुपट्टा आहे, क्रॉप टॉप आहे आणि हा घागरा आहे. सो याची प्राइस थ्री थाउजंड आहे आणि अ, जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. एव्हरी क्लोथवर इथे मिळतील आणि याच्यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. सो तुम्ही नक्की इथे एकदा व्हिजिट करा आणि तुम्हाला असे व्हेरियस डिझाईनचे पॅटर्न्स पण मिळतील. डिवायडर आहे, खाली लेहंगा आहे आणि हा फुल हाताचा फुल स्लीव्हचा वरती टॉप आहे. सो तुम्ही हे बघताच आहात, फुल स्लीव्ह आहे त्याचे आणि हे रिसेप्शन, वेडिंगमध्ये खूप छान दिसेल. आणि ह्याची दुपट्टा पण फुल लेंथचा आहे, त्यामुळे काहीच इश्यू येणार नाही तुम्हाला. आणि ह्याची प्राइस आहे three thousand five hundred with ten percent discount. So it will be looking very beautiful. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला ऑरेंज कलर हवा असेल तर तुम्ही हा पण ऑर्डर करू शकता आणि ह्याच्यामध्ये फोर कलर्स तुम्हाला मिळतील. सो चारही कलर तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
भाई, ऐसे पैटर्न में है क्या?
साडी पॅटर्न छान आहे. हा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज आहे.
हा साडी पॅटर्न आहे. वाव, हा डिझायनर ब्लाऊज आहे,
हा याचा बेल्ट आहे साडीला आणि ही साडी आहे.
बेल्ट आहे साडीला.
ये ग्रे कलर आहे ना?
ओ, पर्पल टाईप कलर आहे. ओके, हे पल्लू आहे हा.
ये इसका पल्लू आहे. हा बघा, पदर आहे, साडी आहे, खूप सुंदर आहे.
ओ, आता ही लेटेस्ट फॅशन निघाली आहे तसं आहे हे. वाव, मस्तच आहे, सुपर्ब
आणि साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रकार मिळतील, जॅकेटवाले मिळतील, ब्लाऊजवाले आणि वेगवेगळे कलर पण यांच्याकडे मिळतील.
Nine nine five.
सुपर्ब आहे. अच्छा, हा पण एक कलर आहे. सो वेगवेगळे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्याची प्राइस काय आहे? इस साड़ी की प्राइस कितने का?
वो पच्चीस सौ का Twenty five hundred.
Twenty five hundred.
आणि हा स्लीवलेस मध्ये पण आहे, स्लीवलेस मध्ये पण आहे.
ये दो हज़ार.
हे दोन हजाराचं
Okay, हे टू थाउजंड मध्ये आहे.
आणि हे हा पण स्लीवलेस मध्येच आहे. खूप छान आहेत ना.
खूप मस्त आहे, त्याच्यामध्ये पॅटर्न्स पण खूप छान आहेत.
आणि हे साडी आहे आणि ही याची साडी आहे, मस्तच आहे.
वाव, सुपर्ब.
आणि हे जॅकेटवालं पण आहे ब्राऊन मध्ये.
आणि जॅकेटवाला पण आहे. ओके, म्हणजे अच्छा, सो साडी पण इथे जॅकेट टाईप मध्ये पण भेटू शकते.
याच्यात बरेच जॅकेटवाले प्रकार आहेत. आता हे सिंपल जॅकेटवाले साडी आहे,
वाव, सो खूप छान छान आहे.
सुंदर आहे. सांगतायत की कलर पण याच्यात खूप आहेत आणि ते फिटिंग वगैरे सगळं व्यवस्थित करून देणार. डिझायनर साड्या वगैरे सगळं मिळतील.
ओके,
ऑनलाइन ऑर्डर भी कर सकते हैं.
सो गाईज, मगाशी साड्या त्यांनी दाखवल्या त्या ही बघा, ही अशी होणार ती वेअर केल्यावर. अशा मस्तपैकी तुम्ही वेअर करू शकता ही अशा फॅन्सी पॅटर्नमध्ये साडी जी त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
ड्रेस आपके यहाँ ऑनलाइन वगैरह हो सकता है क्या कुरियर से?
हाँ, जो भी जो भी चाहिए आपको घर पे आ जाएगा, कुरियर भी हो जाएगा। और आप बाहर से आए हो और आप ऑल्ट्रेशन के लिए रख के जाते हो तो भी हम लोग घर पे कुरियर के थ्रू भेज सकते हैं.
अच्छा, कुरिअर फ्री.
हाँ, कुरियर का कोई चार्ज नहीं है, ऑनलाइन सर्विस है, हो जाएगा.
ओके
म्हणजे कुरिअर पण तुम्हाला इथून ड्रेस ऑनलाईन मिळू शकतात. तुम्हाला आम्ही नंबर तर देऊच, पण तुम्हाला जे काय हवे असतील ना ते ह्यांच्या इथे अवेलेबल होऊ शकतात.
ओके.
इथे.
सो हे वस्त्रम शॉप आहे. इथे सगळे लेडीज वेअर क्लोथ्स आहेत आणि इथे अ, त्यांचा मोबाईल नंबर पण आहे आणि ॲड्रेससुद्धा लिहिलेला आहे.
और ये व्हाट्सएप का ग्रुप का स्कैनर है, इसमें आप ज्वाइन हो जाओगे तो आपको हर न्यू वैरायटी की अपडेट मिलेगी. और ये हमारा इंस्टाग्राम अकाउंट है, उससे भी आप ऑर्डर कर सकते हो. कुरियर का कोई चार्ज नहीं है, घर बैठे आपको पीस मिल जाएगा.
ओके, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. हे बघा, तुम्हाला मी ॲड्रेस आणि मोबाईल नंबर दाखवलाच आहे. तुम्हाला न्यू फॅशनेबल डिझायनर कपडे इथे भेटतीलच. जसं तुम्ही ऑनलाईन चेक करता, तुम्हाला ऑनलाईन क्लोथ्स इथे सुद्धा भेटतील रिझनेबल रेटमध्ये, टेन पर्सेंट डिस्काउंटने आणि खूप फॅशनेबल छान ड्रेस आहेत पार्टीवेअर. सो तुम्ही इथे व्हिजिट करा. इस अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे आणि तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.